गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली,
तुम्ही कल्पवृक्षातळी सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातळी सावली.
तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा,
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
मी दुर्ग शिलेदार. 6 जून रोजी होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी रांगण्या या ठिकाणी दुर्ग शिलेदार भुदरगड यांच्या वतीनं दरवर्षी आयोजित केला जातो. यावर्षी एक खास उपक्रम म्हणून आम्ही दुर्ग शिलेदार भुदरगड, वर्ल्ड फॉर नेचर पुणे आणि सारथी, त्याचबरोबर जवाहर हायस्कूल निळपण या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी 1350 बिया सीडबॉल या ठिकाणी तयार करत आहोत. मुलांना या ठिकाणी निसर्गाप्रती एक प्रेम निर्माण व्हावं, झाडं लावण्याची एक त्यांना संधी मिळावी, वेगवेगळ्या जातीच्या बिया त्यांना लक्षात याव्यात, यासाठी हा उपक्रम या ठिकाणी आम्ही करत आहोत. निसर्गातून ह्या बिया रुजल्या जातात, प्राणी पक्ष्यांच्या विष्ठेतून त्या रुजल्या जातातच, पण वाढतं हे ग्लोबल वॉर्मिंग लक्षात घेता किंवा या वर्षीचं तापमान लक्षात घेता झाडांची संख्या खूप कमी झाली आहे, त्यांच्यामध्ये थोडीशी भर व्हावी म्हणून हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत.
मुलांच्या माध्यमातून ही सीडबॉल या ठिकाणी तयार केले जात आहे. दरवेळी जवाहर हायस्कूल निळपण हे दुर्ग शिलेदार भुदरगड आणि वर्ल्ड फॉर नेचरसाठी सहकार्याची भूमिका नेहमी बजावत असतं. याही वर्षी हे सीडबॉलसाठी ही विद्यार्थी आमचे जवाहर हायस्कूल निळपणचे विद्यार्थी या ठिकाणी सीडबॉल तयार करत आहेत. याचा योग्य उपयोग आम्ही 6 जून रोजी रांगणा किल्ल्यावर या सीडबॉलची रुजवण करणार आहोत. आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी 6 जून रोजी रांगणा किल्ल्यावर सर्वांनी उपस्थित राहावं आणि या सोहळ्याचा आनंद लुटावा. नमस्कार.
मी आर्यन युवराज पाटील, जवाहर हायस्कूल निळपणचा स्वच्छता मॉनिटर. आम्ही सीटबॉल तयार करत आहोत. आम्ही पावसाळ्यामध्ये आमच्या शेजारच्या जंगलामध्ये ते सीटबॉल रुजवणार आहोत. त्यामुळे वृक्ष लागवड होते. झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. मी स्वच्छता मॉनिटर आर्यन युवराज पाटील.